आज काय चाललंय स्पेशल करायचं? धपाटी.
धपाटी, मेथीची भाजी, गोड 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 खायचंय आज.
हम्म.
आता सकाळच्या सुद्धा धपाटी केला का? ह्यो केवढा मोठा लादा माळलाय बघितलं का?
थोडा कमी मळला असता म्हणजे झाले असते चिकट.
हम्म.
हा, सकाळच्याला खायची शिळी चांगली लागते.
हो काय तर भाजी केली या.
आणि पप्पा आल्यावर परत न करायचे ती एकदा. पप्पा आल्यावर
मी तर चालू चालू हो का निम्म केलं.
तिकडून करावं लयची झाले.
तेल ओतलं नाही त्याने.
हो का असं मस्त मध्ये आज कसे करायचे दाखव बरं व्हिडिओ. तर असे दपटायचं आणि ह्याच्यावर नुसतं
हा थांबा.
नीट धर असा मोबाईल एकदम ही धरा स्थिर, लय हलवायचा नाही.
सोडायचं. स्थिरच आहे. इथं कणिकेचा गोळा मारलाय.
अरे एक मिरची, लसूण, जिरी, ओवा आणि मीठ, मिरच आणि कोथमीर, कांदा, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ सगळं मिक्स करायचं.
अंदाज
ह्याचं थालपीठ म्हणतात, कोणी धपाटं म्हणतं. आता तुम्ही म्हणता काय करीत नाही म्हणल्यावर म्हणलं आता काय त्यात गोटम नाही त्याच्यामुळे तर काहीच करू वाटा नाही, पण आता म्हणलं तो आल्यावर परत न करावा.
मस्त झाल्यात असे चमचमीत.
हा
काय बाहेरचं खाण्यापेक्षा हेच भारी आहे.
हा, गोटमला लय आवडतं गरम गरम. माझा गोटम खाया आला असता.
गरम गरम तर असले भारी लागतात ना.
मनीषाला बी एक लय आवडतं धपाटं. त्या दिवशी
हा मनीषा आत्या आल्यावर तर दरवे दरवेळेस असते तर.
त्या दिवशी आल्यावर केलती की धपाटी मनीषा.
जाऊ जाऊ मनीषा आत्या येईन तेव्हा तेव्हा धपाटे असतातच.
हा करायची आता परत ना आली माझी. आता काय घरात जेव्हा गव्हाचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ आहे.
आता कधी? आता काय आहे का आपल्यात मम्मी? काहीच नाही का नाही?
कशाचं?
आता कुठल्या सणालाच गेलं तर आपण दिवाळीलाच.
कुठं
नाही नाही हाय हाय मामाच्या पोरीचा बड्डे आहे की आपण जायचं.
आता जायचं की रविवारी, उद्या आठ दिवस
नाही मी बड्डे विसरलेलो नाही तर म्हणलं आतापर्यंत कधी दिवाळीलाच जायचं.
जायचं. आज आज आठ दिवसात जायचं,
रविवारचं
शनिवार जायचं, पोरं शाळेत नाही रविवार
एकवीस तारखेला बड्डे आहे का नाही? किती तारखेला आहे मग?
एकवीस तारखेला.
म्हणलं उद्या किती? चौदा तारीख, आज तेरा.
उद्या आठ दिवस आहे.
सोमवार.
हा पुढच्या रविवारी जायचं म्हणजे.
त्यात कांदा टाकलाय त्याच्यामुळं.
कांदा पण लय मस्त लागतो. छान चालली.
हा
आणि मेथीची भाजी केली रानातली, ताजी ताजी उपटून आणली, मस्तपैकी नीट
हम्म.
काय
केली आणि लगेचच केली छान अशी.
हो का असं मा थापतात
असं एकंदरीत असं झालेलं आहे.
हे असं हाताने टाकलं ते चिटकून बसतात का नाही?
हा मग काय
त्याला ते कापडावर थापावं लागतं बाळा.
कपडा थापायचं असं करायचं, कारण की
हो का मस्त मध्ये कसं झालंय बघा.
आणि शिळी लय भारी लागते ती, म्हणून शिळी खायसाठी तर मी लय केले ती.
हो का.
आता ही वाईट जास्तच झाली आतीच वाईट, आणि ते काय झालं आता मला नाही त्याचा अंदाज कळा.
तुम्हाला म्हणत होते थोडं घ्या कमी घ्या कमी.
हा बाय बाय सगळ्यांना.
असू दे,
अजून कुत्र्यांना भाकरी करायच्या. तो बघ राखांदार दारात बसल्या सारी चारीची चेरी.
त्याला टाकी असली तर भाकर त्याला टाकते कुत्रीला.
हा बाय बाय सगळ्यांना.
Bye सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
Good night.
या सगळेजण धपाटी खायला. कसं वाटलं व्हिडिओ सांगा छानपैकी कमेंट करून.
आणि तुम्ही करून बघा, आजीने सांगितली रेसिपी, सगळं मिक्स कर.
आणि प्रत्येक जण विचारतात धपाटी केली की आधी म्हणतात रेसिपी सांगा. पुन्हा एकदा रेसिपी सांगते. बाजरीचं पीठ, ती हा ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ.
न बाजरीचं नाही,
ज्वारीचं पीठ जास्त घ्यायचं आणि बेसन पीठ आणि ह्याचं
बेसन पीठ पावशेर आणि ज्वारीचं पीठ एक
गव्हाचं
तू एक काम कर, चार माणसाच्या मापाने सांग. हा,
चार माणसाचे एक किलो ज्वारीचं पीठ
एक नाही अर्धा किलो लय झालं.
आणि त्याला आत पाव बेसन आणि त्याला गव्हाचं पीठ पावशेर आणि बेसन पीठ आत पाव आणि गव्हाचं पीठ अर्धा किलो आणि मिरची, लसूण, कोथमीर, कांदा, जिरी म जिरी मोहरी नाही,
पावशेर ज्वारीचं पीठ अर्धा किलो, जिरी मोहरी, जिरी
हे असं एक करून पीठ मळून घ्यायचं.
कोथमीर चिरून टाकायची, कांदा बारीक चिरायचा आणि मग का असं मळून घ्यायचं आणि असं असं थापायचं. मी थापते का नाही, असं थापायचं आणि नंतर हां नंतर तेल.
येतं सगळ्यांना थापायला, पण ज्यांना माहित नाही ते विचारते ते.
हा, असून द्या. बाय बाय सगळ्यांना.
आणि तुम्ही धपाटी खाऊन बघा, नाही तर ही इतकी भारी लागते ती का नाही. कसं असतं तो ह्याला खर्च नाही हो काय, आपलं नेहमी खातो का नाही त्याच पद्धतीचं आलं ही. आणि कसं आलं गावरान आलं खाणं, हे तेलकट नाही, तुपट नाही, गुळच्याट नाही, आंबट नाही, ही सगळं मजबूत आलं. आणि आम्हाला कसलं असलं पदार्थ आवडतं, आम्हाला दुसरं नाही आवडत काय. थोडी मिरची भरपूर टाकायची, कारण की तिखट थोडं असलं, मीठ भरपूर असलं चांगलं लागतं.
बाय बाय सगळ्यांना.
हां.
बाय सगळ्यांना.